या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील विविध भागात पाणी साचल्यानं नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले होते. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका व नॅशनल हायवे प्राधिकरण यांच्या संयुक्त पथकानं आज अक्कलकोट रोडवरील पंजवनी मार्केट, सादुल पेट्रोलपंप, वज्रेश्वरी नगर, मुद्रा सनसिटी, विराट मॉल परिसर तसेच शेळगी येथील नाला परिसराची पाहणी केली. या भागांमध्ये नॅशनल हायवेच्या कामांमुळे नैसर्गिक नळचं प्रवाह अत्यल्प असल्यानं पाणी निचरा होण्यास अडचण निर्माण झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. परिणामी स्थानिक नागरिक व व्यापारी यांना पाण्याचा मोठा फटका बसला होता. या पाहणी दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भीष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, अभियंता नीलकंठ मठपती, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार श्री चितारी तसंच नॅशनल हायवेचे स्वप्नील कासारे, प्रकल्प व्यवस्थापक अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की ज्या ठिकाणी नैसर्गिक नाले अडवले गेलेत किंवा वळवले गेलेत, तसेच ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झालंय त्या सर्व मिळकतधारकांना चोवीस तासांची त्वरित नोटीस देऊन विहित मुदतीत मिळकतदारांनी बांधकाम हटवलं नाही तर महापा महानगरपालिकेकडून बांधकाम हटवण्याची कारवाई करण्यात यावी. तसेच आवश्यकता अनुसार रस्त्याच्या दोन्हीकडून नवीन भुयारी मार्ग करण्याकरता तपासणी करून नियोजन करण्यात येणार आहे. सोलापूर महानगरपालिका नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि पाणी निचऱ्याच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय करण्यासाठी कटिबद्ध आहे. या संदर्भातील कारवाई पुढील काही दिवसात हाती घेतली जाणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.